पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीतील विविध पोलीस ठाणेस 2024 आणि 2025मध्ये दाखल असलेले घरफोडी चोरीच्या घटनेमध्ये फिर्यादी यांचे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचे कार्यक्रम पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्याप्रमाणे पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर घटकातील सर्व पोलीस ठाणे अभिलेखावरील मालाविषयक उघडकीस आलेले एकूण 15 गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये 1100 ग्राम सोन्याचे दागिने आणि 1000 ग्राम चांदीचे दागिने असा एकूण 1 कोटी रुपये किमतीचे दागिने संबंधित फिर्यादी यांना नियमानुसार परत करण्यात आला. त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाणेकडील विविध घटनेत सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या 8 व्यक्तींचे सुमारे 65 लाख रुपये त्यांना परत करण्यात आले. अशा प्रकारे एकूण 23 व्यक्तींचे सुमारे 1 कोटी 65 लाख रुपये किमतीचे ऐवज एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी परत केले. सदर मुद्देमाल परत करण्याच्या कार्यक्रमास एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तसेच संबंधित विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा आणि सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून उपस्थित होते.
आज सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने प्रॉपर्टी ऑफेन्सेसला जे मुद्देमाल आम्ही रिकवर केलेले आहेत, ते संबंधित फिर्यादीने रिकवर परत देण्याचे कार्यक्रम घेण्यात आलं होतं. त्यात गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या टीमनी डिटेक्ट केलेलं आहे 15 गुन्ह्यात एकूण जवळपास 1100 ग्राम सोन्या आणि 1 किलो चांदी एवढं किमती मुद्देमाल आम्ही आज 15 फिर्यादीला परत दिलेला आहे. सोबतच सायबर पोलीस स्टेशनकडून डिटेक्ट झालेल्या 8 गुन्ह्यात जवळपास 65 लाख रुपया संबंधित फिर्याद्यांच्या खात्यात परत दिलेल्या आहेत. या कार्यक्रमात जे फिर्यादी आले होते त्यांनी पोलीस टीमला अभिनंदन केलेलं आहे, आभार व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल पूर्ण टीमला अभिनंदन आणि ज्यांना ज्यांना परत मिळालेलं आहे ते सर्वांना शुभेच्छा. Thank you.